सगळे मजेतच असते निश्चित. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निकाल लागले. जशी मतदानाची पोस्ट टाकली होती तशीच निकालाची पण पोस्ट पडलीच पाहिजे निश्चित स्वरूपात. तर आज ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांना त्या त्यांच्या मेहनतीचं फळ निश्चित स्वरूपात मिळाले. जिल्हा परिषद सदस्यपदी जे जे निवडून आले आपल्या तालुक्यात आठही जिल्हा परिषद सदस्य, त्यांचं मनापासून अभिनंदन. जे सोळा पंचायत समिती सदस्य निवडून आले त्यांचंही मनापासून अभिनंदन. खरं तर राजकारण हा संयमाचा खेळ आहे. जो संयम ठेवतो, लोकांच्या सेवेत राहतो, त्याला लोक निश्चित स्वरूपात त्या पदावरती बसवल्याशिवाय राहत नाही, यात तीळ मात्र शंका नाही. तर अशा त्या पदावरती जे जे विराजमान झालेत, सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा पंचायत समिती सदस्य असतील, त्यांचं पुनश्च एकदा मनापासून अभिनंदन. आणि हे आमचे परम मित्र ज्यांनी आम्हाला सांगितलं की तू आता काय कर, अं, अं, काय आज निकालाची पण पोस्ट टाक. सो अमनभाई सिद्धेश्वर पान मसाला हे त्यांचं शॉप आहे. आम्ही तिथं आलो होतो त्यांना भेटायला. सो हे आमचे परममित्र. टाकली हा पोस्ट, पडेल पोस्ट. हा, ओके, धन्यवाद.